नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नगरीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे आज या सभेला संबोधित करणार आहेत आणि या ठिकाणी ग्रामीणचे शिवसेना तालुका प्रमुख या ठिकाणी आपली टीम घेऊन या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आजच्या या सभेसाठी ते उपस्थित राहिलेले आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया काय सांगतात आपण.
छत्रपती शिवाजी महाराज की
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या या सभेला गावोगावी ग्रामीण भागातून अतिशय चांगल्या प्रकारे उत्कृष्ट प्रतिसाद देऊन जास्तीत जास्त माणसं या कार्यक्रमाला आलेले आहेत त्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आणि ते योग्य ते मार्गदर्शन करतील आणि या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीसाठी त्यांनी पक्ष मेळावा म्हणून मेळावा ठेवलेला आहे.
आणि कसं पाहता आपण, आपल्यासमोर जे आव्हान आहेत, आपण एक तालुका प्रमुख आहेत आणि येणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, आपण याच्याकडे कसं पाहता?
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी मागच्या 2.5 वर्षामध्ये जे 24 घंट्यातले 20 ते 21 घंटे काम केलं, त्या कामाच्या निमित्ताने सगळी जनता खुश आहे आणि जास्तीत जास्त ह्या धनुष्यबाणावर जास्तीत जास्त लोक निवडणुका लढवितील आणि निवडून येतील.
सर,
आज या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी येत आहेत. येत असल्यामुळे खेड्यापाड्यामध्ये, नगरामध्ये आणि प्रत्येक गलीमध्ये अतिशय उत्साह आहे आणि अपेक्षा आहे की या ठिकाणी कुठली घोषणा करणार, स्थानिक स्वराज्याच्या निमित्त कार्यकर्त्याला जोश निर्माण करण्यासाठी या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेब येत आहेत. त्यांचा उल्हास बघून कार्यकर्त्यामध्ये सुद्धा जोश निर्माण झालेला आहे आणि स्थानिक स्वराज्यामध्ये प्रत्येक ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांच्या सर्वात जास्त जागा निवडून येतात एवढीच अपेक्षा.
आपल्यासोबत
सेना सुद्धा या ठिकाणी ताकदीनं आलेली आहे आणि एक निळ्या वादळासोबत भगवं वादळ पण आज उभं आहे आणि ही शक्ती स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये निवडणुकाचा रिझल्ट आल्यानंतर निश्चितच आम्हाला दिसणार आहे.
अंडरग्राऊंड ड्रेनेज म्हणजे वर किती चांगलं असलं ते आतून खराब, पोट खराब असलं तर माणसाचं आरोग्य चांगलं नसतं. आणि म्हणून अंडरग्राऊंड ड्रेनेज हे नगर विकास विभागाकडे आहे, तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे.
पाणी पुरवठा योजना, नगरोत्थान एकनाथ शिंदेकडे आहे, नगर विकास विभागाकडे आहे, ते देणार. रस्ते हे देखील या ठिकाणी नगर विकास विभागाच्या माध्यमातून, हे नगर विकास माध्यमातून आपल्याला रस्ते देता येतील. अहिल्यादेवी होळकर स्मारक त्याची दुरावस्था झाली आहे, ते चांगलं झालं पाहिजे. पुरातन महादेव मंदिर हे तर पुरातन आहे आणि शंकराने तिसरा डोळा उघडल्यावर काय होतं माहिती आहे ना, आणि मग तेही आपण करू. 1343 दलित बालक स्मृती स्मारक हे करायचं आहे आणि नागोबा मंदिर जीर्णोद्धार आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे उजळ आंबा येथे लोकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे म्हणून MIDC. आता MIDC पण आपल्याकडे उद्योग मंत्री उदय सामंत यांच्याकडे आहे. मी तात्काळ त्यांना आता सूचना देतो, निर्देश देतो, इथली प्रक्रिया MIDC ची सुरू करा आणि या भागामध्ये देखील उद्योग येऊ द्या. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की जे जे मी बोललोय ते माझ्या पूर्ण लक्षात आहे, याच्यातलं एकही काम फेल होऊ देणार नाही, हा शब्द आपल्याला देतो मी. आणि म्हणून हे महायुतीचं सरकार विकासाचं सरकार, हे डबल इंजिन सरकार आहे. केंद्र आणि राज्याच्या मदतीने आपण पुढे जातोय. मोदी साहेबांनी 10 लाख कोटी रुपये महाराष्ट्राला दिले आणि म्हणून या ठिकाणी ही योजना जी आहे आपल्याला पुढे न्यायची आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, हे सगळं सगळं आपल्याला करायचं आहे. कारण या ठिकाणी म्हणाले आपण की लोक म्हणतात जगात जर्मनी आणि देशात परभणी. आता असं आपल्याला परभणी करायचं असेल तर यासाठी आपल्याला विकास कामं करावी लागतील. आणि तुम्हाला मी शब्द देतो की 2.5 वर्षात तुमच्या एकनाथ शिंदेने एवढे निर्णय घेतले, एवढे निर्णय घेतले, हा इतिहास झालाय, इतिहास झाला. दुसरी इनिंग आता देवेंद्रजींनी आमची सुरू आहे, यामध्ये देखील काही कमी पडणार नाही. कारण शेवटी ही विकासाला चालना देणारं सरकार, विकासाला पुढे नेणारं सरकार आहे, विकासामध्ये खोडा घालणारं सरकार नाही, घरात बसणारं सरकार नाही, लोकांच्या दारात बांधावर जाणारं सरकार आहे. आणि म्हणून या एकनाथ शिंदेला तुम्ही बघितलं, जिथं पूर येतो, कोल्हापूर असू द्या, सांगली असू द्या, अगदी उत्तराखंड असू द्या, केरळ असू द्या, पहलगामचा हल्ला असू द्या, जिकडं तिकडं संकट, तिथं तिथं हा एकनाथ शिंदे धावून गेलेला आहे. इर्शाळवाडी असू द्या, इर्शाळवाडीला गेलो डोंगर चढून, तिथं देखील माणसांच्या मृत्यूचा खच पडला. कसे कसे त्यांना अशा परिस्थितीमध्ये मुख्यमंत्र्यांनी म्हणाले काय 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 जेव्हा मी काम करतो तेव्हा म्हणतात हे काय मुख्यमंत्र्याचं काम असतं, काय मुख्यमंत्र्याचं काम काय घरात बसायचं असतं, घरात बसायचं असतं का व्हॅनिटी व्हॅनमध्ये फक्त कॉफी पिऊन फिरायचं असतं? मुख्यमंत्र्याचं काम जनतेवर आलेलं संकट दूर करायचं काम मुख्यमंत्र्याचं असतं, मुख्यमंत्र्याचं सरकारचं. आणि त्या काळात मी फिरलो, सगळीकडे राज्यभर फिरलो. आणि म्हणूनच आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण जे काही प्रेम दिलेलं आहे, हे प्रेम, आणि हेच सांगतो तुम्हाला, हे बूथ प्रमुख, गट प्रमुख, हे सगळी जी लोक आहेत, हे आपले निवडणुकीमध्ये काम करणारे कार्यकर्ते आहेत. हे सगळे कार्यकर्ते एकजुटीने उतरले ना तर विरोधकांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं. आणि म्हणून बूथ प्रमुखाला मजबूत करा, आनंद भरोसे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.